महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन आणि ही धक्कादायक बातमी आज सकाळी समोर आली आणि या घटनेमुळे राज्यभर शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीनं शोक व्यक्त करण्यासाठी आज दिनांक 28 रोजी पिंपळगाव शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. सकाळपासूनच अनेक दुकाने, आस्थापना बंद ठेवण्यात आल्या असून नागरिकांकडून स्वयंस्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांनी शांतता राखून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्राचे लाडके नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळं देशाचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं खूप मोठं नुकसान झालं आहे. आज या दुःखद क्षणी पिंपळगाव नगर परिषदेतर्फे आणि सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना या पक्षातर्फे आम्ही आणि युतीतर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज या दुःखद क्षणी आम्ही पिंपळगाव शहर स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन आणि श्रद्धांजली अर्पण करून आम्ही 2 मिनटं आपण शांतता देऊया आणि ओम शांती.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, या महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आहे आदरणीय अजित पवार यांचं सकाळी विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. मी त्यांना पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीनं, पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाची मोठी हानी झालेली आहे आणि ही हानी न भरून निघणारी आहे. त्यामुळे एक ज्येष्ठ, कणखर, स्पष्टोक्तेपणा असलेलं एक व्यक्तिमत्व आज आपण हरपलेलं आहे. त्यामुळे मोठं दुःख संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे मी पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीनं पिंपळगाव ग्रामस्थांना, नागरिकांना, व्यापाऱ्यांना आवाहन करतो की आज आपण सर्वांनी पिंपळगाव बंद ठेवून त्यामध्ये दादांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. आपले जे व्यवसाय असतील ते आज आपण आता इथून पुढे आज दिवसभर बंद ठेवून आपण दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हावी असं मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो.